नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या Tejaswi vlogs या चॅनलमध्ये. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही माझं डेली रुटीन बघणार आहात आणि आज आहे संडे. आज सकाळी मी थोडीशी उशिरा उठले होते, कारण फक्त सॅटर्डे आणि संडेच मिळतो, बाकी मग रोजच सकाळी उठायचं असतंच, कारण एक तर शाळा असते, एक तर ड्युटी तरी असतेच. तर चला आता आजच्या दिवसाला आपण सुरुवात करूया. त्याआधी सकाळी उठून आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आज हेअर वॉशसुद्धा केला होता, कारण आज संडे आहे. आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग घराला झाडू मारून देवपूजा वगैरे झालेली आहे आणि आता करूयात नाश्त्याची तयारी. तर चला मग. तर इथे मी काल दुपारी सगळ्या डाळी आणि राईस असं सगळं प्रमाणामध्ये भिजत टाकलं होतं. त्याचं प्रमाण मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतेच. आणि बॅटर मस्त असं फर्मेंट झालेलं आहे. हिवाळ्यामध्ये थोडंसं प्रॉब्लेम येतो, पण मग आप्यांसाठी चालून जातं.
तर इथे बघा, माऊ मस्त निवांत अशी झोपलेली आहे आणि खरंच तिच्याकडे बघितल्यावर असं वाटतं की किती सुखी जीव आहे. तिला बघून सकाळची सुरुवात अगदी मस्त होते. आणि आयुषची रोज स्कूल असते, तर त्यासाठी त्याला सकाळी उठावंच लागतं आणि थंडीमध्ये त्याला उठवण्याची अजिबात इच्छाच होत नाही. तर हे एक दोन दिवस त्याला सुद्धा झोपायला मिळतं. आणि माऊ तर काय मस्त सुखी जीव आहे, तिला कशाचं टेन्शन नाही अजून. तर चला आता इथे मी नाश्त्याची तयारी करून घेते, कारण मग ते उठल्यानंतर भरपूर त्यांचं आवरायचं असतं. तर त्याआधी मी ते किचनवर थोडंफार काही आहे भांडे वगैरे ते काढून देते, कारण आता त्या भांडेवाल्या ताई येतील. आणि थोडंफार काही आवरते तितक्यात माऊ आणि दादा दोघंही उठले, कारण की मी उठल्यानंतर लगेच बाकीची कामं चालू होतात आणि त्या आवाजाने मुलं पण लगेच उठून जातातच. तुमच्याही घरात तसंच होत असेल. थंडीच्या दिवसांमध्ये किमान सकाळी तरी एक कप चहा पाहिजेच, कारण संध्याकाळचं चहाचं इतकं काही आवश्यकता नसते, घेतला नाही तरीसुद्धा चालतं. पण सकाळी जर चहा घेतला नाही तर दिवसभर एकदम फ्रेश वाटत नाही. तर म्हणूनच आता इथे मी चहा ठेवून घेते आणि बाकीची थोडीशी साफसफाई वरच्यावर करते. तसं किचन आवरलेला होता, पण मटकी वगैरे भिजत टाकली आणि बाकीच्या काही गोष्टी अशा ज्या रात्री मी तयार करून ठेवलेल्या होत्या त्या सगळ्या आता एका डब्यांमध्ये काढून घेऊन सगळे भांडे रिकामे करून देते, कारण आता त्या भांड्यावाल्या ताई येतील तर मग एकाच वेळेस सगळं कामं आवरून जातात. तर किचन जर लहान असला तर मग अशा पद्धतीने काम केलं तरच जमतं, नाहीतर मग खूप भांडे पडत असतात इकडे तिकडे आणि जागा पण पुरत नाही आणि खूप अडचण अडचण वाटते. मग त्यासाठी आधी किचनमध्ये जे काही भांडे असतील ते सगळे काढून घ्यायचे आणि किचन पूर्ण व्यवस्थित जे लागतं आहे तितकंच किचनवर ठेवायचं, बाकी सगळं तिथून काढून घ्यायचं. तर आता मी इकडे चहा ठेवला आहे, तोपर्यंत सगळ्या गोष्टी इकडे मी ज्या गरजेच्या आहेत त्याच ठेवते आणि बाकी सगळ्या मी काढून ठेवत आहे. म्हणजेच दूध गरम केल्यानंतर ते खाली उतरवून ठेवायचं किंवा मग भाजी बनवून झाल्यानंतर पण ती खाली उतरवून ठेवायची, म्हणजे त्या गॅसचाही आपल्याला वापर करता येतो आणि किचनचा स्पेससुद्धा मोकळा राहतो. तसेच भात वगैरे बनवून झाल्यानंतर किंवा चपात्यांचं पीठ मळून झाल्यानंतर पीठ मळलेलं आपण जेव्हा रेस्ट देतो तो ते किचनवरच ठेवण्यापेक्षा आपण जर बाजूला ठेवलं तर ते व्यवस्थित राहतं. तसंच इथे तुम्ही बघत असाल की मी आज आहे आप्प्यांचा मेनू आणि त्यासाठी मी इथे शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे. तर तुम्हाला इथे वाटत असेल की असं प्लास्टिकच्या पिशवीमध्ये का बरं आहे शेंगदाणे, कारण मी काय करते, जर बरणी रिकामी झाली तर लगेच घासायला टाकून देते, कारण मग हातोहात सगळ्या बरण्या पण घासल्या जातात आणि नंतर मग कोरड्या करून व्यवस्थित त्यामध्ये नवीन सामान भरत असते. तर इथे मी आता शेंगदाणे भाजायला टाकलेले आहे आणि त्यामध्ये थोड्याशा डाळ्या, लसूण आणि हिरवी मिरची, तर हे सगळं प्रमाण तुम्ही आपापल्या चवीनुसार घेऊ शकता. तर जसं आपण शेंगदाण्याचं बट्टं बनवतो त्या पद्धतीने हे सगळं भाजून घ्यायचं आहे. यासोबत खोबऱ्याची चटणी जी असते, जी आपण इडलीसोबत खातो, तीसुद्धा खूप छान लागते. पण आता सध्या मी शेंगदाण्याचीच बनवत आहे, कारण माझ्या घरात तीच जास्त आवडते. तर त्यामध्ये मी लसूण मिरच्या ह्यासुद्धा भाजून घेतलेल्या आहे. तर हे सगळं कच्चं दळून टाकल्यानंतर तेलामध्ये फ्राय केलं तरीसुद्धा चालतं, पण भाजून घेतल्यानंतरची टेस्ट एकदम छान येते. जसं आपण शेंगदाण्याचं बट्टं बनवतो, जसं साबुदाण्याच्या खिचडीसोबत आपण जे खातो त्याच पद्धतीने ही चटणी मी इथे बनवून घेत आहे आणि या चटणीला मी मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी देणार आहे. तर चला आता इथे सगळं हे भाजायला टाकलेलं आणि तोपर्यंत मी इथे सगळं चॉपिंग करून घेते, कारण जे आप्याच्या बॅटरमध्ये जे आपल्याला टाकायचं आहे ते सगळं मी इथे चॉप करून घेत आहे. तर आता मी जे जे टाकते ते मी तुम्हाला सांगते. तर आजच्या आप्यांमध्ये मी टोमॅटो, कोथिंबीर आणि कांदा टाकलेला आहे. तर ह्या सगळ्या भाज्या ऑप्शनल आहे, तुम्ही आपल्या आवडीनुसार टाकू शकतात. तर बऱ्याच वेळा यामध्ये मी पालक चिरून टाकते आणि गाजर असेल किंवा पत्ताकोबी असेल अशा भाज्या एकदम बारीक चॉप करून टाकते, कारण मुलांची खूप जास्त नाटकं असतात आणि पालकच्या भाजीला स्पेशली जास्त नाटकं करतात. तर मग अशा वेळेस हे असे काही काही ऑप्शन असतात की ज्याच्यात तुम्ही ॲड करून ते देऊ शकता. तर आज मी नाही टाकत आहे, कारण की डाळ वगैरे बनवली तर त्यामध्ये मी आता गेले 2-3 दिवस टाकतच होती, तर म्हणून मी आज ते स्किप केलं आहे आणि आज फक्त मी टोमॅटो आणि कांदा टाकलेला आहे. तसेच अप्प्यांचं बॅटर बनवण्यासाठी मी इथे 2 वाटी तांदूळ घेतलेले आहे, 1.5 वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. तर या सगळ्या डाळी मी दुपारी 3, 3:30, 4च्या आसपास भिजत टाकल्या आणि रात्री 10, 10:30ला त्या दळून घेतलेल्या होत्या, म्हणजे मिक्सरला लावून घेतल्या आणि बारीक करून घेतल्या. तर मला ना इडलीपेक्षा अप्प्यांचं जे नाश्त्याचा आयटम आहे तो जास्त हेल्दी वाटतो, कारण त्याच बहाण्याने सगळ्या डाळी आपल्याला नाश्त्यामध्ये इन्क्लूड करता येतात. कारण रेग्युलर हरभऱ्याची डाळ खाल्ली जात नाही, एक तर ढोकळा बनवला त्यामध्ये वापरली जाते किंवा मग आपण बेसनसुद्धा जास्त मला वाटत नाही की प्रत्येक घरात बनत असेल, कधीतरी आपण बनवतो. तर म्हणूनच मग या अशा पद्धतीने आपण आपल्या नाश्त्यामध्ये या सगळ्या गोष्टी इन्क्लूड करू शकतो आणि मुलांनासुद्धा खायला आवडतात, तर ते आवडीने खातात आणि त्यामुळे एक हेल्दी ऑप्शन असा मला वाटतो हा.
आणि एकदा हे बॅटर बनवल्यानंतर किमान 2 ते 3 दिवस आरामात जातं आणि मुलंसुद्धा कंटाळत नाही अशा गोष्टी खायला. तर इडलीपेक्षाही हेल्दी असं ऑप्शन आहे, कारण इडलीमध्ये फक्त उडदाची डाळ असते आणि तांदूळ असतात, पण आप्प्यांमध्ये तसं नाही. तर नक्की हप्त्यातून 1 ते 2 वेळा तरी बनवलेच पाहिजे. तर चला आता इथे शेंगदाणे वगैरे पण भाजून झालेले आहेत आणि जे मी तुम्हाला चटणीसाठी सगळे इन्ग्रेडियंट सांगितले ते आता मी इथे दळून घेते, म्हणजेच मिक्सरला लावून घेते. आणि तोपर्यंत इथे बसून थोडा वेळ चहा घेते, कारण आता माऊ पण उठली आहे आणि उठल्यानंतर तिलासुद्धा भूक लागून जाते. तर मग सकाळी उठल्या उठल्या तिला एकदा मी दूध देते आणि रात्री झोपताना एकदा तिला मी दूध देते. आणि दिवसभर मग खिचडी वगैरे किंवा मग डाळ आणि चपाती वगैरे अशा गोष्टी मी तिला देत असते. काय होतं ना, आपण बाळ जेव्हा वरचं खायला लागतं त्यावेळेस आपण दूध हा ऑप्शन डायरेक्ट बंदच होऊन जातो काही वेळा. तर असं न करता सकाळी आणि संध्याकाळी दिवसातून 2 वेळा तरी दूध हे दिलंच गेलं पाहिजे, कारण मुलांना कॅल्शियमची सुद्धा तितकीच आवश्यकता असते आणि दुधामध्ये भरपूर कॅल्शियमचं प्रमाण असतं. तर दूध ही गोष्ट आठवणीने आपण सकाळी आणि रात्री झोपताना एक वेळा द्यायलाच पाहिजे. सकाळी सकाळी भूक लागलेली असते आणि टीव्हीवरती जेव्हा इंटरनेट यूट्यूब चालू करून दिलं, गाणी वगैरे लावली की मग काही फारशी नाटकं नसतात, व्यवस्थित दूध वगैरे पिते. तर नाही म्हटलं तरी सवय लागूनच गेली तिला ती. तर चला आता इथे आप्प्यांची तयारी करते आहे मी. तर त्यासाठी मी इथे या मोठ्या भांड्यामध्ये आप्प्यांचं पीठ भिजवून ठेवलेलं आहे आणि आता मी हे सगळे जे चॉप केलेले पदार्थ आहेत ते सगळे डायरेक्ट त्याच्यात न टाकता आत्ता जितके यूज होईल तितकं बॅटर मी साईडला काढून ठेवते आहे आणि नंतर मग त्यामध्ये मी हे सगळे पदार्थ ॲड करणार आहे. तर आता असं मी का केलं, कारण बघा आपण बऱ्याच वेळा कांदा वगैरे हे जास्त वेळेचे खात नाही, कारण कांद्याला एक वेगळ्या प्रकारचा वास असतो. जेव्हा आपण हे सगळं आधीच मिक्स करून ठेवतो ते नंतर त्या बॅटरचा एक वेगळाच वास यायला लागतो. म्हणूनच मग आता मी जेवढं वापरणार आहे तेवढंच बॅटर मी साईडला काढून ठेवलेलं आहे आणि बाकीचं बॅटर मी लगेच फ्रीजमध्ये ठेवून देते, कारण मग ते जास्त आंबट होतं. जास्त आंबल्यानंतर किंवा जास्त फर्मेंट झाल्यानंतर त्याची टेस्ट थोडीशी वेगळी लागते. तर मग आता इथे मी ते बॅटर टाकून घेतलं, ते सगळं चॉप केलेले कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि हिरवी मिरची तुम्ही तुमच्या मनानुसार टाकू शकता, तुम्ही लाल तिखटसुद्धा टाकू शकता किंवा मग हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता. तर इथे ना माझ्याकडे चिली फ्लेक्स आहे तर मी ते टाकलेले आहे, कारण त्यामुळे टेक्स्चर छान येतो. कारण टोमॅटोचा लाल कलर, हिरवा कलर कोथिंबीरचा आणि चिली फ्लेक्सचा रेड कलर, खरंच म्हणजे कॉम्बिनेशन एकदम छान दिसतं ते आणि आप्पे चवीलासुद्धा खूप जास्त छान लागतात. तसेच मसाल्यांमध्ये त्यामध्ये मी हळद टाकलेली आहेत आणि जिरे टाकले, बस इतके 2 पदार्थ टाकले आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं.
चिली फ्लेक्स हे आपल्याला कुठेही अवेलेबल असतात आणि त्यामध्ये एक लसूणचे जो ठेचा येतो जो आपला लाल मिरचीमध्ये असतो तो सुद्धा यामध्ये खूप जास्त छान लागतो. आणि नंतर त्यामध्ये मी टाकला आहे थोडासा सोडा, कारण मग त्यामुळे काय होतं ना आप्पे मस्त असे फुलतात. तर सोडा तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण काय होतं ना थंडीमध्ये बॅटर थोडंसं जास्त फर्मेंट होत नाही, त्यामुळे मग सोडा मी इथे टाकलेला आहे. आणि तुम्ही मस्त खालून ताजा ताजा कढीपत्ता आणला आणि त्याचसोबत मला खूप दिवसापासून मनी प्लांट लावायची इच्छा होती. तर म्हटलं कारण किचनमध्ये खूप छान ऊन येतं, तर किचनमध्ये कसं थोडंसं असं काही फ्रेश बघण्यासाठी असावं म्हणूनच मग मी मनी प्लांट तिथे लावणार आहे. आणि तुम्ही इथे बघत आहात ना की मस्त असं कोवळं ऊन येतं, तर मनी प्लांट मला वाटतं मस्त ग्रो करेल इथे, कारण दरवाजामध्ये जर लावलं तर बाकी बेडरूममध्ये आणि हॉलमध्ये काही ऊन येत नाही आणि दरवाजामध्ये सुद्धा बाहेरच्या साईडने जेव्हा आपण काढतो तेव्हाच त्याला व्यवस्थित असा सूर्यप्रकाश पण मिळतो. तर तिथे बऱ्याच वेळा कुठलेही झाडं असे जगत नाही, म्हणून मग मी किचनमध्ये लावणार आहे आणि आपल्यालासुद्धा ते फ्रेश वाटतं बघायला. तर चला आता इथे माझे अप्पे आणि चटणी वगैरे सगळं तयार झालेलं आहेत आणि आता पटकन मस्त सर्व करूयात आणि नाश्ता करायला या सगळ्यांनी. टेक्स्चर तर खूप छान आलेला आहेत आणि एकदम स्पॉन्जी पण झालेले आहेत. आता टेस्ट करून बघूयात की कसे झाले आहेत आणि खूप गरम गरमच काढलेले आहेत. तर चला आता करूयात नाश्ता. तर आता इथे आम्ही दोघंजणं नाश्ता करून घेत आहेत, कारण कसं सॅटर्डे आणि संडेच याला सुट्टी असते, तर तेव्हाच हा सकाळी आमच्यासोबत असतो, नाहीतर माऊ आणि मी दोघीजणी एकटीच राहतो आम्ही. तर चला आता या सोबत नाश्ता करत आहोत आणि गरम आहेत तर त्यामुळे त्याला तितकं जमत नाही खायला, खूप हळूहळू आणि आरामात चालतं. आणि नाश्ता वगैरे झाल्यानंतर मी त्याला अभ्यासाला बसवलं आणि अभ्यास करत नव्हता, त्यामुळे मग माऊ त्याला कसं रागवते आहे बघा, बोलता काही येत नाही पण अगदी बघून लगेच कॉपी करायचं असतं तिला.
तिला रागव मग, जा रागव.
तर चला आता नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आज घरी आम्ही दोघंच जण आहोत, तर स्वयंपाकाचं फक्त आम्हा दोघांपुरतंच बनवायचं आहे, तर त्यामुळे मला इतकं स्वयंपाकाचं आज टेन्शन नाही आणि नाश्तासुद्धा एकदम फुल आणि हेल्दी झालेला आहे. तर म्हणूनच मग मी आता इथे किचन वगैरे अगदी क्लीन करून घेते. आणि तुम्हाला काही बऱ्याच व्हिडिओंमध्ये बघितलं असेल तुम्ही की मी सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळा किचन ओटा आणि गॅस दोघंही धुवत असते, कारण तेव्हाच मग जरा फ्रेश आणि आवरल्यासारखंसुद्धा वाटतं आणि स्वच्छ असलं की काम करायलाही थोडासा उत्साह येतो. त्याचमुळे मग आता इथे मी सगळं साफसफाई आधी करून घेते, कारण कसं होतं ना घर स्वच्छ करायचं म्हटलं की बराच वेळ निघून जातो त्यामध्ये. तर मग रात्रीच आपण जेवढं तयारी करून ठेवतो तेवढी, आणि मग सकाळी नाश्ता, जेवण, स्वयंपाक आणि सगळं आवरल्यानंतरच मग पूर्ण एकदम स्वच्छ जे डीप क्लिनिंग म्हणतो आपण ते करतो, तर तसं नंतर आवरते मग मी, कारण सकाळी सकाळी खूप जास्त घाई असते. मग जे कामं आधी गरजेचे आहेत म्हणजे जसं मुलांचं बनवून ठेवणे खायचं किंवा मग नाश्त्याचं काही बनवून ठेवणे किंवा स्वयंपाकाची घाई असते, तर मग आधी ते सगळं करून ठेवते आणि नंतर मग पुन्हा एकदा घर आवरायला घेते. कारण तोपर्यंत लहान मुलं जर घरात असतील तर संपूर्ण घर पसाराच पसारा करून ठेवलेला असतो. तर चला आता ते सर्व मी आवरून घेते आहे. तर रोजच माझं असं रुटीन असतं की सकाळी जे महत्त्वाचे कामं असतात म्हणजे स्वयंपाक असेल, नाश्ता असेल किंवा माऊसाठीचं जेवण, ते सगळ्या गोष्टी आधी करून ठेवते. तसेच सगळ्यांच्या आंघोळी झाल्यानंतर कपड्यांचं वॉशिंगसुद्धा लगेचच करून घेते, कारण या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात आणि हे आवरल्यानंतर संपूर्ण काम आपलं आवरून जातं. आणि घरातलं पसाराचं काय, तर घर आहे म्हणजे पसारा तर होणारच, तर दिवसभरही आपण आवरू शकतो. तर चला आता इथे माऊ पण उठलेली आहे आणि अपेक्षा आहे तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.